ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
मराठी भाषा दिन हा संपूर्ण महाराष्ट्राचा गौरव दिन म्हणून म्हणायला काही हरकत नाही. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आदरणीय या देशाचे पंतप्रधान जगद्गुरू आदरणीय मोदी साहेबांनी दिला. एक एक हेताने पाहिलं तर खरोखरच हा महाराष्ट्रासाठी फार मोठा गौरव दिन आहे. मराठी भाषा, या भाषेने अनेक कलाकार घडवलेत, लेखक घडवलेत, कवी घडवलेत, नाट्यकार घडवलेत, भारुडकार घडवलेत. अशी ही संस्कृती असलेली आमची मराठी भाषा ही इतकी गोड आणि चांगली भाषा, हिचा भाषा दिन म्हणून सत्तावीस तारखेला आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा करतो. ही मोठी गौरवाची गोष्ट आहे. आणि या महाराष्ट्र मराठी भाषेचा गौरव दिन आपण साजरा करतोय. या गौरव दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातले तमाम माझ्या बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.